बिहार राजकीयदृष्ट्या देशातलं सगळ्यात ॲक्टिव्ह राज्य. इथल्या प्रत्येक व्यक्तीला राजकारणातली प्रत्येक गोष्ट कळते असं म्हटलं जातं. याच बिहारमध्ये गेल्या 2 महिन्यांपासून निवडणुकीची धामधूम सुरू होती. राज्यात 2 टप्प्यात निवडणूक पार पडली. आज शुक्रवारी निवडणुकीचे निकालही लागले. खरं तर यावर्षी जुलै महिन्यात झालेल्या मतदार यादीच्या पडताळणीनंतरची ही पहिलीच निवडणूक. या निवडणुकीत 67.13% इतकं विक्रमी मतदान झालं. बिहारच्या इतिहासातलं हे सर्वाधिक मतदान. आता आज लागलेले निकाल सुद्धा ऐतिहासिक आहेत. राज्यात एनडीएचा आतापर्यंत सगळ्यात मोठा विजय झालेला आहे, तर महागठबंधनचा अत्यंत लाजिरवाणा पराभव झालाय. निकालाआधीच्या सगळ्या एक्झिट पोल्सनं एनडीएच्या विजयाचं भाकीत केलेलंच होतं, पण हा विजय इतका मोठा असेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. बिहार विधानसभेच्या निवडणुकीत नक्की काय घडलं, कुठल्या पक्षानं किती जागा जिंकल्या, कोणता नेता कुठे जिंकला आणि कोणाचा पराभव झाला, बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालाची A to Z माहिती पाहूयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी बिहारच्या विधानसभेच्या निकालात कुठल्या पक्षानं किती जागा जिंकल्यात ते पाहूयात. बिहार विधानसभेत एकूण 243 जागा आहेत. यावेळी मुख्य लढत ही एनडीए विरुद्ध महागठबंधन अशी होती. एनडीएनं 243 पैकी तब्बल 202 जागा जिंकल्यात, तर महागठबंधनला फक्त 35 जागांवर विजय मिळवता आलाय. अन्य पक्षांना 6 जागांवरती विजय मिळालाय. एनडीएतल्या घटक पक्षांबद्दल बोलायचं झालं तर भाजपनं 101 जागांवर निवडणूक लढवली आणि या पक्षानं तब्बल 90 जागा जिंकल्यात. गेल्या निवडणुकीत भाजपला 74 जागा मिळाल्या होत्या. याचाच अर्थ यावेळी भाजपला 16 जागांचा फायदा झालाय. मुख्यमंत्री नितीश कुमारांचा जेडीयू दुसरा सगळ्यात मोठा पक्ष ठरलाय. जेडीयूनं भाजपसोबत मिळून 101 जागा लढवल्या आणि त्यापैकी 84 जागा जिंकल्यात. गेल्या निवडणुकीत जेडीयूला फक्त 43 जागा जिंकता आल्या होत्या. अशा प्रकारे यंदा जेडीयूच्या जागा जवळपास दुप्पट झालेल्या दिसतात. आता चिराग पासवान यांचा एलजेपी एनडीएतला तिसरा मोठा पक्ष ठरला. एलजेपीने 29 जागा लढवत त्यापैकी 19 जागा जिंकल्यात. गेल्या वेळची निवडणूक एलजेपीनं स्वतंत्र लढली होती, त्यावेळी पक्षाला फक्त एकच जागा मिळाली होती. यावेळी मात्र एनडीए सोबत आल्यानं एलजेपीचा फायदा झाल्याचं दिसतं. माजी मुख्यमंत्री जीतनराम मांझी यांच्या हिंदुस्तान अवाम मोर्चानं एनडीएकडनं 6 जागा लढवल्या, त्यांच्या पक्षाचे सुद्धा 5 उमेदवार जिंकलेत. याशिवाय उपेंद्र कुशवाहा यांच्या राष्ट्रीय लोक मोर्चाच्या 6 उमेदवारांपैकी 4 उमेदवार निवडून आलेले आहेत. आता हेच आपण महागठबंधनचा विचार केला तर तेजस्वी यादव यांच्या नेतृत्वाखाली आघाडीचा बिहारमध्ये पूर्णपणे सुपडा साफ झालाय. आरजेडीनं या निवडणुकीत 143 जागा लढवल्या होत्या, यापैकी फक्त त्यांना 25 जागा जिंकता आल्यात. गेल्यावेळी आरजेडी 75 जागांसह बिहारमधला सगळ्यात मोठा पक्ष होता, पण यावेळी आरजेडीला त्याच्या अर्ध्या सुद्धा जागा जिंकता आलेल्या नाहीयेत. काँग्रेसचं तर पूर्णपणे पानिपत झालंय. काँग्रेसने या निवडणुकीत 61 जागा लढवल्या, पण पक्षाला दुहेरी आकडा सुद्धा गाठता आला नाहीये. काँग्रेसनं फक्त 6 जागांवरती विजय मिळवलाय. गेल्या निवडणुकीत काँग्रेसनं 19 जागा जिंकल्या होत्या. सीपीआय-एमएलनं गेल्या वेळी सगळ्यांना धक्का देत 12 जागा जिंकल्या होत्या.
यावेळी पक्ष 20 जागांवरती निवडणूक लढवत होता, पण यावेळी त्यांना फक्त 2च जागा जिंकता आल्या. महागठबंधननं या निवडणुकीत मुकेश सहानी यांना उपमुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर केलेला. त्यांच्या विकसनशील इन्सान पार्टीनं 12 जागा लढवल्या, पण पक्षाला यंदा खातं सुद्धा उघडता आलेलं नाहीये. सीपीएमला या निवडणुकीत 1 जागा मिळाली, तर सीपीआयचे या निवडणुकीत खातं उघडलेलं नाहीये. आता येऊयात प्रशांत किशोर यांच्याकडे. त्यांच्या जनसुराज पार्टीची निवडणुकीआधी प्रचंड हवा होती. पहिल्यांदाच निवडणूक लढवताना त्यांनी तब्बल 238 जागा लढवल्या, पण या निवडणुकीचा निकाल लागला आणि सगळ्यांनाच धक्का बसला. जनसुराज पक्षाचा एकही उमेदवार निवडून आलेला नाहीये. असदुद्दीन ओवेसी यांच्या एमआयएमनं गेल्यावेळी 5 जागा जिंकून दखल घ्यायला लावली होती. यावेळी त्यांच्या पक्षाचा महागठबंधन सोबत निवडणूक लढण्याचा प्लॅन होता, पण आरजेडीनं त्याला विरोध केला. त्यामुळे एमआयएमनं स्वतंत्र निवडणूक लढवली. एमआयएमनं बिहारमध्ये 28 जागांवर उमेदवार दिले. यावेळी सुद्धा त्यांचे 5 उमेदवार जिंकून आले. या सगळ्या जागा सीमांचल प्रदेशातल्या मुस्लिम बहुल भागात आहेत. आता बिहारमध्ये रिजन वाईज निकाल नेमके काय लागले ते सुद्धा पाहूयात. बिहारची रिजन वाईज परिस्थिती पाहिली तर मगधच्या 47 जागांपैकी एनडीएनं 37 जागा जिंकल्यात, तर महागठबंधनला 10 जागा मिळाल्यात. मिथिलांचलच्या 50 जागांपैकी एनडीएला 41 आणि महागठबंधनला 9 जागांवरती विजय मिळालाय. भोजपूरच्या 46 जागांपैकी एनडीएला 39 आणि महागठबंधनला 6 जागा मिळाल्यात. अन्य पक्षांच्या खात्यात 1 जागा गेली आहे. अंग प्रदेशचा विचार केला तर इथल्या 27 पैकी 26 जागांवर एनडीएनं विजय मिळवलाय, तर महागठबंधनला फक्त एकच जागा मिळाली आहे. पूर्वेकडच्या सीमांचल भागाचा विचार केला तर तिथं 24 पैकी एनडीएनं 14 आणि महागठबंधननं 5 जागा जिंकल्यात. अन्य पक्षांच्या खात्यात 5 जागा गेलेल्या आहेत. तिरहुत भागात एनडीएला 49 पैकी 45 आणि महागठबंधनला 4 जागा मिळाल्यात. आता बिहारमधल्या महत्त्वाच्या नेत्यांचा परफॉर्मन्स कसा राहिलाय ते सुद्धा पाहूयात. महागठबंधनचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार तेजस्वी यादव राघोपूर मतदारसंघातनं निवडणूक लढवत होते. 17व्या फेरीपर्यंत त्यांची सीट फसलेली होती. तोपर्यंत ते भाजपच्या सतीश कुमार यांच्यापेक्षा 4000 मतांनी पिछाडीवर होते. पण 18व्या फेरीपासून तेजस्वी यादव यांनी पिछाडी भरून काढली. त्यांनी सतीश कुमार यांचा 14,532 मतांच्या फरकानं पराभव केलाय. तेजस्वी यादव यांचा विजय झाला असला तरी त्यांचे मोठे बंधू तेज प्रताप यादव यांचा मात्र पराभव झालाय. पक्ष आणि कुटुंबातनं बाहेर करण्यात आलेले तेज प्रताप यादव यांनी स्वतःचा जनशक्ती जनता दल हा पक्ष स्थापन करून निवडणूक लढवली. मात्र त्यांचा एलजेपीच्या संजय कुमार सिंग यांच्याकडनं 51,938 मतांनी पराभव झाला. महत्त्वाचं म्हणजे तेज प्रताप चक्क तिसऱ्या क्रमांकावर राहिले. अन्य महत्त्वाच्या नेत्यांविषयी बोलायचं तर उपमुख्यमंत्री आणि भाजप नेते सम्राट चौधरी यांनी तारापूर विधानसभा मतदारसंघातनं विजय मिळवलाय. त्यांनी आरजेडीचे अरुण कुमार यांचा 45,843 मतांनी पराभव केलाय. दुसरे उपमुख्यमंत्री विजयकुमार सिन्हा यांनी सुद्धा लखीसराय मतदारसंघातनं विजय मिळवलाय. त्यांनी काँग्रेसच्या अमरेश कुमार यांचा 25,000 पेक्षा जास्त मतांच्या फरकानं पराभव केलाय.
भाजपनं अलीनगर विधानसभा मतदारसंघातनं प्रसिद्ध गायिका मैथिली ठाकूर यांना उमेदवारी दिलेली. त्यांनी आपल्या पहिल्याच निवडणुकीत विजय मिळवत त्या आमदार झाल्यात. मैथिली ठाकूर यांनी आरजेडीच्या विनोद मिश्रा यांचा 11,730 मतांनी पराभव केलाय. खरं तर अख्ख्या देशाचं लक्ष लागलेल्या मोकामा या विधानसभा मतदारसंघात जेडीयूकडनं बाहुबली उमेदवार असलेले अनंत सिंह यांनी सुद्धा दणदणीत विजय मिळवलाय. त्यांनी आरजेडीचे बाहुबली नेते सूरजभान यांच्या पत्नी वीणा देवी यांचा तब्बल 28,206 मतांनी पराभव केलाय. सध्या जेलमध्ये असलेले अनंत सिंह यांच्यावर प्रचारादरम्यान आरजेडीचे नेते दुलारचंद यादव यांची हत्या केल्याचा आरोप लागलेला आहे. आरजेडीनं पटनाजवळच्या छपरा विधानसभा मतदारसंघातनं प्रसिद्ध भोजपुरी गायक खेसारीलाल यादव यांना तिकीट दिलेलं, पण खेसारीलाल यादव सध्या पराभवाच्या छायेत आहेत. 22 फेऱ्यांच्या मतमोजणीनंतर भाजपच्या छोटी कुमारी यांनी त्यांच्यावर 7,000 मतांची लीड मिळवली आहे. प्रसिद्ध भोजपुरी गायक पवन सिंग यांच्या पत्नी ज्योती सिंग यांचा काराकाट विधानसभातनं पराभव झालाय. त्या अपक्ष म्हणून निवडणूक लढवत होत्या. बिहारमधल्या एनडीएच्या या ऐतिहासिक विजयावरती सध्या देशभरातनं प्रतिक्रिया येत आहेत. या विजयानंतर आज सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास भाजपचे ज्येष्ठ नेते दिल्लीतल्या पक्षाच्या मुख्यालयात दाखल झाले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि भाजप अध्यक्ष JP Nadda यांनी पक्षाचं मुख्यालय गाठत विजयोत्सव साजरा केलाय. यावेळी मोदींनी आता बिहारमध्ये कट्टा सरकार परतणार नाही अशी घोषणा केली आहे. बिहारच्या लोकांनी विकसित बिहारसाठी मतदान केलं. बिहारच्या लोकांनी सर्व रेकॉर्ड मोडले. 2010 नंतर एनडीएला सगळ्यात मोठा जनादेश मिळाला. मी बिहारच्या जनतेचे आभार मानतो आणि त्यांना सलाम करतो असं मोदी म्हणाले. तर भाजपचे अध्यक्ष JP Nadda यांनी बिहारच्या जनतेचे आभार व्यक्त करत हा विजय विजय नाही तर सुनामी आहे असं म्हटलंय. एनडीएच्या ऐतिहासिक विजयावर प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री Nitish Kumar यांनी मतदारांचे आभार मानलेत. तसंच त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उल्लेख करत त्यांचेही आभार मानलेत. एकूणच काय तर बिहारमधला एनडीएचा हा विजय सगळ्याच अर्थाने ऐतिहासिक आहे. भाजप पहिल्यांदाच राज्यात सगळ्यात मोठा पक्ष झालेला आहे, तर जेडीयूनं सुद्धा गेल्या वेळीपेक्षा जवळपास दुप्पट जागांवर यंदा विजय मिळवलाय. दुसरीकडे आरजेडी आणि काँग्रेसचा पूर्णपणे सुपडा साफ झालाय. आता बिहारमध्ये इतका मोठा विजय मिळवल्यानंतर एनडीए कडनं पुन्हा Nitish Kumar यांना मुख्यमंत्री बनवलं जाणार की धक्कातंत्र देत नवं नाव घोषित केलं जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला बिहारच्या विधानसभेच्या निकालाबाबत नेमकं काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.